डॉक्टर प्रसाद जोगदंड यांनी ॲक्सिडेंट झालेल्या बेशुद्ध अवस्थेत असलेल्या व्यक्तींचे प्राण वाचवले. पुणे हडपसर काळेपडळ रोडवर असलेले LIFECARE HOSPITAL सामान्य माणसाला वरदान ठरत आहे. कितीही क्रिटिकल केस असली तरी कमी दरात व योग्य उपचार पद्धतीने रुग्णांना या हॉस्पिटलमध्ये बरे केले जाते. पाहूया अशाच एका रुग्ण नातेवाईक यांच्याशी केलेला संवाद.
आज मी पेशंटला भेटायला आलो असता पेशंट एकदम ओके झालेला आहे. पेशंटची ज्यावेळेस ॲडमिट करायची अवस्था होती त्यावेळेस पेशंट कुठल्याही प्रकारचं वाचेल असं कुणीही सांगत नव्हतं. पेशंट गाडीवरून पडल्यामुळे त्याच्या मेंदूला मार लागला होता. आम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलला सांगितलं होतं की ऑपरेशन करावं लागेल मेंदूचं, परंतु LIFECARE हॉस्पिटलच्या सर्जननी अतिशय उत्कृष्ट असं काम केलं व आमच्या पेशंटला व्यवस्थितरित्या बरं केलं. कुठल्याही प्रकारे ॲडव्हान्स न घेता त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतल्याबद्दल मी LIFECARE हॉस्पिटलचे डॉक्टर प्रसाद सर यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांच्याकडून असंच लोकांची सेवा घडो. खरंच ज्यांना आपण माणसातला देव म्हणला जातो तो देव प्रत्यक्षदर्शी प्रसाद जोगदंड साहेबांच्या हस्ते आम्हाला मिळाला व त्यांच्या हातून आमचा माणूस वाचला गेला. त्यामुळे मी पुन्हा एकदा जोगदंड सरांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो.
माझे मिस्टर अनिल काकडे यांनी इथं आणलं होतं ना, त्यावेळेस पाक बेशुद्ध अवस्थेत होते. डॉक्टरने खूप प्रयत्न केले आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला आणि खूप सहकार्य केले सगळ्यांनी. बाबा राजे कोळेकर यांनी इथं आणलं अर्ध्या रात्रीचं आणि भरपूर सहकार्य केलं. माझ्या मिस्टरांचे प्राण वाचवले आणि डॉक्टरबद्दल आम्ही खूप.
Bureau report, Janswarajya news, Pune.